राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना उभा तो बसप आघाडीचे अधिक उमेदवार जर नगर चतुर्थ उमेदवार करतील जर त्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस पार्टीचे अधिक उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणजे सुरेश बाबुराव सरकार हे राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे अधिक उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक एकमधील राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार श्री कांबळे योगेश हरी देवकर सौ देवकर मेघा संतोष प्रभाग क्रमांक दोन मधील लगतसेवक पदाचे उमेदवार आतिशरण तम्मणा सौ पाटील गौरी प्रशांत प्रभाग क्रमांक तीन चंपनवर सागर राणासाहेब सौ सव्हाण हेमा शरद प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार नगरातले सगळे उमेदवार सुदेश शिंदे सरकार कायम आहे क्रमांक चार मधील बसपचे अधिकृत उमेदवार साबळे संतोष रमेश आणि सौ जमादार कश्मीर जिराणे प्रभाग क्रमांक पाच दोन्ही इम्राण इक्बाल सौ यटकेश सारिका योगेश प्रभात क्रमांक सहा मध्ये सचिव सुरेश सौ कसे शारदा अरुण प्रभाग क्रमांक चे उमेदवार श्री शिंदे स्वप्नील सुरेश सौ केर अर्चनाबाजी केंदार प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार चौगुले हेमंत आशाराम सौ पाटणकर सुवर्णा दीपक जेड के लक्ष्मण नागदेव प्रेष्मा श्याणवाद नराम प्रवास क्रमांक दहा इनामदार बहुतेक बहुमदी विरसुख सौ बाम्बले सुवर्णा बाळासाहेब प्रवास क्रमांक करा जगतात संग्राम प्रमोद सौ आठ तीन विराजची सौ शिंदे प्राजङ्का अभिजे असे एकूण आपले केवीस tady केस हा दिस अधिक नगर अधीक्षक एक सुरेश सरकार असे एकूण चोवीस उमेदवार आपले आघाडीचे उमेदवार राहिले पूजा आघाडीचे प्रमुख आमचे नेते आदरणीय माजी आमदार दत्तात्रय साहेब जिल्हा परिषदचे माजी सदस्य आपण खडे साहेब पुढे जे माजी नगराध्यक्ष अप्पासाहेब पवारसाहेब सर भोसले सर आज जगताप साहेबांनी आमच्या आघाडीची यादी जाहीर केलेली आहे आणि त्याप्रमाणे जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस बसभं आणि उभाटा शिवसेना त्यांनी एकत्रित करून अतिशय प्रभावी उच्च शिक्षित असे आम्ही उमेदवार दिलेले आहेत जनतेच्या पुढं धावून आम्ही निश्चितपणानं या शहराचा विकास करण्यासाठी या शहराला वेगळी चालना देण्यासाठी आम्ही निश्चितपणाने त्यांनी उभा केलेलं आहे आज आमचे नेते आदरणीय पवार साहेब ते अर्थमंत्री आहेत विविधींची चाळीस त्यांच्या हातात आहे त्यामुळे आमच्या या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची निधी त्यांना कमी पडणार नाही आजितदानी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये आर्थिक तरतूद केलेली आहे त्यामुळं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळे चिन्हा समोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना प्रचंड मतानं विजय करावं ही कळकळीची विनंती